मराठा आरक्षणाप्रश्नी क्युरेटिव्ह पिटिशनवरती आज सुनावणी घेतली जाणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज या क्युरेटिव्ह पिटिशनवरती महत्त्वाची सुनावणी पार पडेल. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करून घेतल्याच्या नंतर आज ही पहिलीच सुनावणी असणार आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या क्युरेटिव्ह पिटिशनवरती पुन्हा एकदा सुनावणी होईल आणि पहिल्यापासून सुनावणी घेतली जाणार आहे. पहिली सुनावणी आज पार पडेल. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काय अपडेट आहे? क्युरेटिव्ह पिटिशनवरती आज सुनावणी होतीये, पहिला दिवस आहे आजचा सुनावणीचा.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन बाबत आज चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चर्चा करून या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात हे म्हणजे सुनावणी घ्यायची की नाही या संदर्भात निर्णय घेणार आहेत.
हम्म
या अगोदर तेरा ऑक्टोबरला या संदर्भात मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारकडनं हे प्रकरण पुन्हा एकदा दाखल करून घेण्यात यावी आणि यावरती विचार करावा म्हणून प्रयत्न करण्यात आला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की आम्ही योग्य वेळी या संदर्भात निर्णय घेऊ.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने हे फेटाळलं होतं. यावरती राज्य सरकारने पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयावरती पुनर्विचार करावा म्हणून वीस एप्रिल दोन हजार तेवीस ला पुनर्विचार याचिका दाखल केली होती, ती सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली होती. याचा न्यायालयाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये कायदेशीर पुढचा पर्याय म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे उपचारात्मक याचिका दाखल करण्यात आली होती आणि उपचारात्मक याचिका दाखल करण्यात आल्यानंतर आता यावरती काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जर ही याचिका आज चर्चा झाली, बंद दाराआड या सगळ्या संदर्भात न्यायाधीश चर्चा करत असतात.
बरं. हम्म
या सगळ्या प्रकरणामध्ये जर ही प्रकरण मेरिटमध्ये असेल तर या संदर्भात हिअरिंग घेतली जाते. मात्र फार कमी वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये अशा पद्धतीने हिअरिंग झालेले आहे आणि जर हे प्रकरण पुन्हा एकदा.
हो, अगदी शिवाजी, त्यामुळे आजच्या दिवसामध्ये या सुनावणीमध्ये नेमकं काय होणार हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या अपडेटसाठी.